त्याच्यात तुम्हाला वीक कोण वाटतं त्याला पहिला घ्या. ही घे करणार कोण ही इकडची.
हां.
ही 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 आहे ना, ही लहान आहे, तिला घ्या.
चला सुरू. आक्रमण करणारा संघ तांबडवाडीचा बचाव करतोय कुठली नंबर 1.
अरे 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 अरे
फास्ट फास्ट घ्या.
अरे अरे काय, घ्या घ्या घ्या, हिला घ्या. आईला हिलाच घ्या, एकीलाच घ्या.
एकालाच घ्या, एकालाच घ्या. कुणाला तरी एकावर टार्गेट करा. मार.
निधी.
ग्रामस्थ आणि कोच यांना विनंती आहे, मार्गदर्शन आता करायचं नाहीये.
ए उठा लवकर. फास्ट उठा घे. चल मार.
चल चल, पट्टापट पट्टापट. ते बघ.
फास्ट घ्या ना, फास्ट घ्या ना, फास्ट घ्या, फास्ट.
घे घे, बघ लक्ष नाही.
लक्ष नाही देत.
अरे ए.
अरे जोरात उठा. ओय रेस कुठे रेस?
अरे
ए एकालाच घ्या ना कुणा तरी. तीन घ्या ना, नको घेऊ. काय फालतूगिरी लावली.
आईला हिलाच घ्या, हिला एकीला.
फास्ट घ्या, फास्ट हो, फास्ट घ्या. उठा ना फास्ट.
हे बघ, लक्ष नाही आहे.
पटकन उठायचं, तयारीत राहायचं. फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या. शाबास. ते घ्यायचं कुठे जाते कुठं? बेखो बेखो काढ बेखो.
खो दे खो दे खो दे. बघ, तिचं लक्षच नाही आहे.
अरे लक्ष ठेव ना, प्लेअर कुठे जातो तो.
घे, बघ बघ, आता घ्यायला चान्स होता.
प्रांजल तयारीत राहायचं उठायला.
बघ. हिलाच हिला.
घ्या फास्ट. अरे फास्ट घ्या ना, खो फास्ट घ्या खो. नाही नाही नाही.
कबड्डी लहान मुले तांबडवाडी पडवे उर्दू 2 मिनिटात मैदानात यायचं आहे.
पूर्वी.
तांबडवाडी पडवे उर्दू लहान गट मुलगे
अरे घे फास्ट फास्ट घे ना, फास्ट घे ना, फास्ट घे ना.
कबड्डीचा सामना सुरू करायचा आहे. 2 मिनिटामध्ये मैदानात यायचं आहे. पडवे उर्दू तांबडवाडी.
ए आउट करायचा ए.
पूर्वी काय आहे?
शेवटचे 1.25 मिनिट बाकी आहेत.
ए फास्ट घे, एक पाहिजे.
कुडली नंबर 1 हे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी बचाव करत आहेत. तवसाळ तांबडवाडी आक्रमक करत आहे.
ए
घे घे अबक घे घे
ए घे ना का. ए फास्ट ए फास्ट घे, फास्ट फास्ट फास्ट. ए तुला कोणी सांगितलं?
घे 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 घे.
ए निधी, टार्गेट टार्गेट कुठला आहे तुमचं?
अरे आ
आता मारणी करायची.
शट यार.
पोल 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 टार्गेट थकला कोणता आहे त्याला घे.
टाइम.
घे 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 अबक.
पहिला डाव दोन्ही संघाचे.